नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातील त्या देशांबद्दल जिथे सर्वाधिक सोनं आहे. यासोबतच आपण हेही पाहू की त्या देशांकडे नेमकं किती टन सोने आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सोनं म्हणजे फक्त एक मौल्यवान धातू नाही, तर आर्थिक स्थैर्य आणि संपत्तीचं प्रतीक आहे. प्राचीन काळापासून ते आजपर्यंत सोनं हे राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. नंबर एक, युनायटेड स्टेट्स. युनायटेड स्टेट्स म्हणजे जगातील सर्वाधिक सोनं असलेला देश. अमेरिकेकडे सुमारे आठ हजार एकशे तेहतीस टन सोने आहे, जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्याच्या जवळपास तेवीस टक्के आहे. दुसऱ्या स्थानावर आहे जर्मनी. जर्मनीकडे सुमारे तीन हजार तीनशे पंचावन्न टन सोने आहे. हा देश आपल्या आर्थिक स्थैर्यासाठी आणि सोन्याच्या साठ्यासाठी प्रसिद्ध आहे. नंबर तीन, इटली. तिसऱ्या स्थानावर आहे इटली. इटलीकडे दोन हजार चारशे एक्कावन्न टन सोने आहे. इटली सोन्याचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा मोठा आहे. चौथ्या स्थानावर आहे फ्रान्स. या देशाकडे जवळपास दोन हजार चारशे सदोतीस टन सोने आहे. फ्रान्सने आपले सोन्याचे साठे दीर्घकाळ टिकवले आहे. पाचव्या स्थानावर आहे रशिया. रशिया या देशाकडे दोन हजार तीनशे तीस टन सोने आहे. मागील काही वर्षांमध्ये रशियाने सोन्याचा साठा मोठ्या प्रमाणावर वाढवला आहे. तर आपल्या भारताकडे सातशे चौऱ्याण्णव टन सोने आहे, जे आपल्याला नवव्या स्थानावर ठेवतं. भारतासाठी सोने हे फक्त संपत्तीचं नाही, तर परंपरा आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. जगभरातील आर्थिक अस्थिरतेच्या काळात सोनं हे नेहमीच सुरक्षित गुंतवणूक मानलं जातं. त्यामुळे अनेक देश आपल्या सोन्याचा साठा वाढवत आहेत. तर मित्रांनो, हा होता जगातील सर्वाधिक सोने असलेल्या देशांचा आढावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि रोचक व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद.